नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. चला तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अशी पालकाची भजी. चला तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूयात. तर इथे मी पालक घेतलेला आहे, छान असा निसून घेतलेला आहे, त्याचे सर्व देठ काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडेसे मीठ घालायचे आणि कोमट पाणी घालून त्याला दोन ते तीन मिनिट तसेच राहू द्यायचे, जेणेकरून त्याच्यावर ज्या आळ्या किडे असतील ते सर्व निघून जातील. आणि नंतर त्याला गार पाण्याने परत एक ते दोन वेळेस स्वच्छ असे धुवून घ्यायचे. चला तर मी पालक छान असा धुवून घेतलेला आहे. आता त्याला बारीक असे कट करून घ्यायचे. तर बघू शकता इथे पालक बारीक कट करून झालेला आहे. आता ह्यामध्ये बाकीचे सर्व साहित्य घालूयात. तर इथे मी एक कांदा लांब असा कट करून घेतलेला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही बारीकही कट करून घेऊ शकता. दोन चमचे बेसन घातलेले आहे, जास्त बेसनही घालायचे नाही म्हणजे पालकाची चव लागणार नाही. थोडा क्रिस्पी लागण्यासाठी त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, थोडीशी हळद, थोडेसे जिरे घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे आणि थोडासा ओवा घेतलेला आहे, तो हातावर छान असा क्रश करून घालायचा, म्हणजे ओव्याचा वास पूर्ण आपल्या भज्यांमध्ये उतरेल. आता ह्याला हाताने अगोदर मिक्स करून घ्यायचे, कारण पालकामध्ये पाणी असते त्यामुळे त्याला पाणी सुटते, जास्त पाणी घालायची गरज नाही. तर बघू शकता ओलसरपणा पालकानेच आलेला आहे, त्यामध्ये मी थोडेही पाणी घातलेले नाही. आता थोडेसे पाणी घालायचे एक ते दोन चमचा आणि परत त्याला मिक्स करायचे आणि पाच ते सहा मिनिटे असे झाकून ठेवून द्यायचे, म्हणजे आपले पीठ छान असे मुरेल. चला तर पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेले आहे. तेल छा तेल छान असे कडक होऊ द्यायचे आणि त्यामध्ये बारीक बारीक असे भजे काढायचे. हळूच टाकायचे जेणेकरून तेल आपल्या हातावर येणार नाही. तर ह्यामध्ये जितके बसतील तितके मी भजे टाकलेले आहेत. आता ह्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचे. मीडियम फ्लेमवर घ्यायचे, जास्त फुल गॅस कराल तर भजे करपतील, म्हणजे वरून ब शि म्हणजे सॉरी वरून भाजतील पण ते आतून कच्चे राहतील. तर आता बघू शकता तुम्ही भजे तयार आहेत आपले, एकदम छान कुरकुरीत खुसखुशीत असे पालकाचे भजे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. Thank you.